महाराज, सर्वांना भोवती दिव्य तेजोबल आहे, नेत्रांची उघडझाप होत नाही. कोण आहात आपण?
देवराज, देवतांचा अधिपती या वेळेला आपल्या समोर उभा आहे.
हे देवेंद्र महाराज, आपल्या पवित्र चरणी दुर्जय प्रणाम करतोय.
हे राजे दुर्जय, आमच्या योग्यतेला नमस्कार केला, कल्याण होईल.
मार्गात आपलं दर्शन झालं, अलभ्य लाभ झाला, पण कोण असा युक्ती हेतून आपण आमच्या भेटीसाठी येत होता की कुठं मार्ग दुसरीकडे क्रमण करता?
मुद्दाम तुमच्याच भेटीसाठी.
काय सांगता?
राजे,
कोण असा उद्देश?
राजे दुर्जय, क्षणभर ते कर्तव्य म्हणून आपण जी कृती केला ही कृती क्षणभर ती थांबवावी, कारण या कृतीमुळे आज देवतांच्या अधिकारात ढवळाढवळ झालेली आहे.
हा, बोलण्याचा नेमका रोख कशाकडे आहे ते सांगा.
एकच अष्टद्वीपाल यातील दोन जागा म्हणजे आग्नेय आणि नैऋत्य होय. आज या जागा तुम्ही बदललेल्या आहेत स्वमनानं, का आणि कशासाठी?
हो, एकच या विश्वाच्या ठिकाणी अष्टलोकपालांचं आधिपत्य आहे. मी पृथ्वी दिग्विजय करतोय. जिथं जिथं माझा दिग्विजय परिपूर्ण होईल तेव्हा अधिकाराचं क्षेत्र माझं असेल. माझ्या मनाला वाटेल, माझ्या मनाला पटेल त्या व्यक्तीला तिथला अधिकारी व्यक्ती करेल. आपलं काय मनाई होतंय?
अर्थातच या साऱ्या द्वीपलांचा अधिकार आमच्या हाती होता आणि तो अधिकार कुठेतरी गमावला जातोय, कुठेतरी आम्हाच्या दैवी तत्वावर आमचा परिणाम होतोय आणि हा दैवी तत्वावर परिणाम होऊ नये म्हणूनच ही आपण सूचना आहे.
देवराज, हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे. अष्टद्वीपालातील एक लोकपाल आपल्याही खऱ्या अर्थानं आपण आहात.
हम्म
अर्थात हा आपला अधिकार राजा दुर्जयने हिसकावून घेऊ नये आपल्याला वाटत असेल ना, तर हा बोध मला करू नका.
नक्कीच.
आणि आल्या पावली आपण निघून चला, याच्या मुळाशी कारण आपण आहात म्हटलं.
कारण
कारण आमची पितृदेवता अपत्य प्राप्ती जीवनात नव्हती तेव्हा क्रोधमूर्ती दुर्वास महंतांच्या सेवेसाठी रवाना झालेल्या होत्या.
हम्म
क्रोधमूर्ती दुर्वास महंत प्रसन्न होत असताना आपण आपल्या गजावर आरूढ होऊन तिथपर्यंत आलात, पण तुम्ही खाली उतरला नाही. तक्षणी क्रोधमूर्ती दुर्वास महंतांनी शाप दिला, देवराज एक मानवांची सेवा करतोय, पण मात्र तुम्ही मात्र खाली उतरला नाही.
हम्म
अर्थात तुम्हाला शाप, एक ना एक दिवस आपण पदच्युत व्हाल, तुमचं राज्य दुसऱ्याकडे जाईल. अर्थात ही भीती आहे. आणि त्यानंतर मात्र आमच्या पितृदेवतेंना सांगितलं की तुझ्या कुश तुझ्या कुशीकुलात एक तसा पराक्रमी पुत्र जन्माला येईल, तो संपूर्ण विश्वात हलकल्लोळ निर्माण करील, आपला कीर्तीचा उज्ज्वल ध्वज शिखर त्या तो गाठेल. तेव्हा माझ्यापासून तुम्हाला भीती आहे म्हटलं. शिवाय माझ्यापासून तुमच्या पदाला भीती आहे. तेव्हा उगाचच हा अग्नीचा भडका आपण का करता आहात?
राजे दुर्जय, म्हणे माझ्या मनात माझ्या पदासाठी पदाच्या अभिलाषेला भीती आहे.
मग
जो शाप मी भोगला हा शाप सत्य होणार यात शंका नाही, पण पदाची भीती मी तशी बाळगणार नाही. कारण जी वेळ जो कालावधी मला सांभाळण्यासाठी दिलेला आहे, देवतांचा ही शब्द एवढा सूर्यप्रकाश एवढा सत्य आहे आणि म्हणून त्याला सुद्धा आम्ही प्रमाण मानतोय. आणि तोपर्यंत ती वेळ होत नाही तोपर्यंत माझी जागा कुणी हलवणार नाही.
देवराज, तुमच्या जबाबदारीची खऱ्या अर्थानं महत्व आम्हाला कळतंय, पण याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही किती काळ आहात आणि तेवढे काळ राहाल. कारण एक व्यसनाधीन झालेला मदिरा प्राशन करणारा व्यक्ती सुद्धा इंद्रपदावर दोन दिवसासाठी बसलेला आहे.
नक्की
तेव्हा कुणाची जागा कधी हलू शकेल हे या विश्वात त्या नियतीशिवाय कुणी सांगू शकत नाही. तेव्हा तुम्ही तुमच्या अधिपत्याची हमी देऊ नका म्हणतोय.
कितीही जरी का विश्वास निर्माण झाले,
दोन दिवसासाठी का असेना तुमच्या इंद्रपदावर एक मदिरा प्राशन करणारा एक जुगारी व्यक्ती बसलेला होता.
जाणीव आहे आम्हाला.
तेव्हा इंद्रपदाची तुम्ही हमी देऊ नका. इंद्र हे पद आहे, या पदावर आरूढ आहात. फक्त विनाकारण माझ्या मार्गात अडथळा निर्माण करू नका, ही माझी विनंती.
पण एकच का, याच्यापूर्वी काही जण सुद्धा विलास आले आणि आपली महत्वाकांक्षा त्यांनी स्वतःच्या पराक्रमावर भक्ती ते त्याच्या पुण्याईनं पूर्ण केली, पण ते त्या ठिकाणी त्या पदावर टिकून राहिले नाही.
हा. हम्म.
आणि म्हणून अतिरती महारथी जरी काय इथे निर्माण झाले तरी ज्या गुरुदेवतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, देवतांचा आशीर्वाद आहे, तोपर्यंत मी कुणालाही घाबरणार नाही.
म्हणजे देवराज, तुम्ही तुमच्या मताला ठाम आहात आणि माझ्या पूर्तीच्या बाबतीत हा तुम्ही अडथळा निर्माण करणार आहात.
पूर्णपणे ठाम आहे.
एकच काय निर्माणीच्या शब्दानं आपल्याला सांगतोय, ज्या दोन लोकपालांना आम्ही नियुक्त केलंय त्यांची जागा कदापि हलणार नाही. जोपर्यंत आमचं अस्तित्व या विश्वात असेल तोपर्यंत ते लोकपाल कायम सतत कार्यरत राहतील.
पण राजे दुर्जय लक्षात ठेवा, माझ्या स्वर्गाच्या दरबारावर तुमचे राज दरबार अवलंबून आहे. त्यामुळे माझी भरती काय, मी कोण आहे याची जाणीव सर्व ठेवावी.
मग देवराज, माझाही नाईलाज, देवतत्वाचा सन्मान मी केला आणि म्हणून पुनरावृत्तीने आपल्याला सांगितलं, चला म्हटलं, पण आपण ऐकत नसाल तर राजपुत्रांचा नाईलाज शतम प्रति शाट्यम मला करावं लागेल.
मग दैवी तत्वाला अनुसरून मानवाला समोपचार करावा या उदात्त हेतून मी उभा राहिलो. पण त्या मानवाला जर का दैवी तत्वाचा जर का समोपचार कळला नाही तर आमचा सुद्धा जसा कोणी माझ्या सेवकांचा मदत करतो.
मग तसा असेल तर या म्हणतोय.
आयुष्य मोजावया पैसरा आभारी, आयुष्य मोजावया. आहा, नेईल ओढोनी खाऊ नरसका, नेईल ओढोनी खाऊ नरसका, देवा वीण आहे सर्वथा, देवा वीण आहे सर्व, आयुष्य मोजावया पैसरा.
राज, उद्दिष्ट ज्याचं ठाम असतं, ज्याच्या रक्तात पूर्णपणे आत्मविश्वास आहे, तो राजा दुर्जय. देश तसा वेश आणि गुरु तसा उपदेश मानला जाणारा.